शेळके परिवार, नातेवाईक, या आमच्या क्रिकेटपटू मित्राला माझ्याकडून कवितारूपी एक छोटीशी श्रद्धांजली. जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, ही म्हण आज खरी ठरली आहे. शेखर का अचानक सोडून गेलास, आता फक्त तुझी आठवण उरली आहे. शेखर शेखर म्हणून नंदा आई तुझी दिवस रात्र रडते आहे. शेखर शेखर म्हणून नंदा आई तुझी दिवस रात्र रडते आहे. अरे तू घरी येण्याची दारात उभी राहून फक्त तुझीच वाट पाहते आहे. शेखर घराण्याचा एकुलता एक तूच वंशाचा दिवा होता. शेळके घराण्याचा एकुलता एक तूच वंशाचा दिवा होता. आईच्या काळजाचा होतास तुकडा, तिला तुझाच आधार हवा होता. भाऊबीज सणाला शर्मिला उर्मिला बहीण तुझ्या सांग कोणाची वाट पाहतील रे. रक्षाबंधनचा प्रेमळ धागा आता कोणाच्या हाती बांधतील रे. सख्या भावासारखा शेखर तू अभिषेक मावस भावाला जीव लावला. अरे शिकून त्याला करणार होताच मोठं, मग का अर्ध्यावरती हात सोडला. महाराष्ट्रातील नामवंत क्रिकेटपटू तुला शेवटची श्रद्धांजली व्हायला आलेत रे. आणि तुझ्या गोड आठवणी सांगताना प्रत्येकाचे डोळे ओले झालेत रे. शेखर, तुझ्या जाण्याने गावातील मित्र परिवार आज पुरता वेडापिसा झालाय रे. अरे तुझं अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचा प्रत्येकाने आज ठाम निर्णय घेतलाय रे. प्रत्येकावर प्रेम करणारा शेखर तू माणुसकीचा होता प्रेमळ झरा. अरे संगमनेर तालुक्याच्या क्रिकेट विश्वातला तूच होता कोहिनूर हिरा. शेखर, तू कमी जगलास पण चांगला जगलास. अरे पठार भागात इतिहास घडवून गेला, पण जाता जाता बोटा गावातील प्रत्येक व्यक्तीला मात्र तू रडवून गेलास. शेखर, पुन्हा क्रिकेटची मैदानं भरतील, पण तुझा चेहरा मैदानात कधीच दिसणार नाही. अरे तुझ्या बॅटीतून निघणारा चौकार षटकारांचा पाऊस मैदानात कधीच पडणार नाही. शेखर, तू किती महान होतास हा समाज पाहून कळलं रे. शेखर, तू किती महान होतास हा समाज पाहून कळलं रे. तुला शेवटची श्रद्धांजली देताना आज प्रत्येकाचं मन हळहळलं रे. आज प्रत्येकाचं मन हळहळलं रे.